श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापना मिरवणुकीचा शुभारंभ चार हुतात्मा पुतळा येथे बुधवारी 27 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता होणार आहे. मिरवणुकीची सुरुवात महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पूजन करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती मंडळाच्या उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोसारे यांनी दिली. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की यंदाची मिरवणूक पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात, भक्तिमय वातावरणात आणि शिस्तबद्धतेने काढण्यात येणार आहे.
रोजी 9 वाजता पार्क चौकातून मिरवणुकीला प्रारंभ. पारंपरिक वाद्य. आमच्या मंडळानं सालाबादप्रमाणे यंदाही कुठल्याही डीजेचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने मिरवणूक यंदाच्या वर्षीही आम्ही करणार आहोत. आणि तारीख 28 रोजी महिलांसाठी अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. रोजी रक्तदान शिबिर, ढोलकपरीचा हलता देखावा, त्यामुळे बालगोपाळाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी यावेळेस बालगोपाळासाठी ठेवलेला आहे.